नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वादग्रस्त आणि दिवंगत चित्रकार मकबूल फिदा हुसेन याच्या चित्रांचा लिलाव मुंबईमध्ये होऊ घातलाय. हुसेनची चित्र विकली जाऊ नयेत म्हणून हिंदुत्ववादी संघटनांनी थेट भूमिका घेतलेली दिसतीये. हुसेन मूळचा पंढरपूरकर. पंढरपुरातून आलेला हा अवलिया चित्रकार जागतिक नकाशावर पोहोचला तो त्याच्या कलेमुळे. पण त्याच्या कलेच्या आडून हुसेनकडून विशिष्ट अजेंडा राबवण्याचा प्रकार घडला आणि कलाकार म्हणून तो अनेक लोकांच्या मनातून झटक्यात उतरला. हाच धागा पकडून हिंदुत्ववादी आता चित्र लिलावाला विरोध करतायत. त्यांनी थेटच म्हटलंय की हुसेनचा चित्र विकत कोण घेतो तेच बघूयात. हुसेन तसा वादग्रस्त, पण आत्ता त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या चित्रांचा वाद नक्की काय आहे पाहूया. मुंबईतल्या हॅमिल्टन हाऊस इथं पांडोल आर्ट गॅलरीच्या माध्यमातून हुसेनच्या चित्रांचा लिलाव होणार आहे. एम एफ हुसेनच्या पंचवीस चित्रांचा बारा जून दोन हजार पंचवीस ला मुंबईमध्ये लिलाव होऊ घातलाय. हा लिलाव म्हणजे हुसेनच्या राष्ट्रविरोधी समाज विघातक कृत्याचं अप्रत्यक्ष समर्थन आहे. इतकी थेट भूमिका हिंदुत्ववादी संघटनांनी लिलावाच्या विरोधामध्ये घेतलेली आहे. त्यातही हुसेनच्या प्रदर्शनातील चित्र जप्त करा असा एक जुना आदेश पटियाला न्यायालयानं दिलाय, त्याची आठवण त्यांनी करून दिली आहे.
दिल्ली या ठिकाणी पटियाला हाऊस न्यायालयाच्या माध्यमातून एक निर्णय आलेला आहे की त्या ठिकाणी चित्रांचं प्रदर्शन भरणार होतं त्याच्यावरती जप्ती करण्यात आलेली आहे. असं असताना महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये या चित्रांचा लिलाव का? संबंधित आयोजक, ती आर्ट गॅलरी या सर्वांवरती कारवाई करण्यात यावी आणि केवळ याच ठिकाणी नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये एम एफ हुसेनच्या चित्रांवरती, त्याच्या प्रसारणावरती, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्याचा लिलावावरती कायमस्वरूपी बंदी यांनी करण्यात यावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडून आम्ही करतो आहोत.
इतका विरोध असून सुद्धा हुसेनच्या चित्रांना मागणी आहे हे वास्तव आहे आणि हुसेनच्या चित्रांची मागणी संपत नाही याचं कारण काय असू शकतं तेही जाणून घेऊयात.
की त्यांनी चित्रकल कलेमध्ये, चित्रकारितेमध्ये आणि विविध प्रकारच्या दृश्यकलांच्या अन्य माध्यमांमध्ये, म्हणजे इन्स्टॉलेशन असेल, फिल्म असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांनी जे प्रयोग केले ते प्रयोग अतिशय महत्त्वाचे होते. ते त्या त्यावेळी म्हणजे ते त्यांनी ज्या काळात केले त्या तो काळही महत्त्वाचा होता. आणि त्या सबंध मॉडर्निझमच्या काळामध्ये या प्रोग्रेसिव्ह ग्रुपमधल्या सगळ्या चित्रकारांनी जे जे प्रयत्न केले आहेत, चित्रकलेला एक नवी दिशा दिली आहे, भारतातल्या चित्रकलेला एक नवी दिशा दिली. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याच काय पण त्या ग्रुपमधल्या सगळ्यांच्या चित्रांना नेहमी मागणी असते. अर्थात हुसेन साहेबांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन एवढं दांडगं आहे की स्वाभाविकच त्यांना अधिक प्रसिद्धी, अधिक मागणी, कलेक्टर्समध्ये त्यांना असलेला रिस्पॉन्स या गोष्टी घडतात.
एका बाजूला हुसेनची स्वतःची ख्याती आहे, दुसऱ्या बाजूला त्याच्या चित्राचं आकर्षण आहे. पण या दरम्यान एक गोष्ट आहे आणि ती आहे म्हणजे आर्टमध्ये, कलेमध्ये गुंतवणूक करण्याचा धंदा. असं काय असतं की बरीच श्रीमंत मंडळी या अशा प्रकारच्या मोठ्या चित्रकारांच्या चित्रांमध्ये गुंतवणूक करत असतात.
सोन्यामध्ये गुंतवणूक केल्यावरती आपल्याला अ, त्याच्यामध्ये अ, कधी कमी कधी जास्त काहीही घडू शकतं. पण चित्र विकत घेतल्यावरती एक गोष्ट निश्चित असते की चित्र विकत घेतल्यावरती त्याची किंमत कमी होत नाही, त्याची किंमत वाढते नेहमी. त्यामुळे एक गुंतवणुकीचा सुरक्षित मार्ग म्हणून हुसेन किंवा इतर कुठल्याही चित्रकारांचं चित्र विकत घेण्याची इच्छा कोणी बाळगली असेल तर ती त्यांच्या पद्धतीने ती रास्त आहे असंच म्हणायला लागेल.
या पार्श्वभूमीवर हुसेन वादग्रस्त का ठरतात तेही पटकन आपण जाणून घेणार आहोत. हुसेनची रेप ऑफ इंडिया या शीर्षकाची एक चित्रमालिका आली आणि तिथून भलताच वाद त्यांच्या भोवती घुमू लागला. चित्रामध्ये भारतमातेचं हुसेनकडून नग्न रेखाटन करण्यात आलं होतं. हा विषय भारतभर वादग्रस्त ठरला. हुसेनकडून एका चित्रामध्ये तर नग्न हनुमानाच्या शेपटीवर नग्न सीता माता बसल्याचं रेखाटन करण्यात आलं. इतर चित्रांमध्ये सुद्धा हुसेनकडून सातत्यानं हिंदू देवतादेवतांचं विकृत चित्रण होत गेलंच. हुसेनवर या निमित्तानं भारतामध्ये साडेबाराशे पेक्षा अधिक पोलीस तक्रारी दाखल झाल्या. अखेर हुसेनला भारतातून पळून जावं लागलं आणि कतारचं नागरिकत्व स्वीकारावं लागलं. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी इंग्लंडमध्ये हुसेनचं निधन झालं.
हुसेन या चित्रकाराचं काम जे आहे ते बोल्ड पॅचेस आहे, आश्वासकता आहे, रंगलेपन करण्यामध्ये त्याचं कौशल्य आहे आणि त्याची जी रंग लावतानाची जी उर्मी आहे ती उर्मी त्या चित्रामध्ये लावलेल्या रंगातून आपल्याला जाणवते. जसं एखादं चित्र नाजूक रेषा काढलेली असतो, नाजूक पण ते आपल्याला जाणवतं, तसं हुसेन या चित्रकाराच्या चित्रातला सशक्तपणा आपल्याला जाणवतो, म्हणून मग त्याच्या चित्रांबद्दल कुतूहल कायम राहतं.
लिलावाच्या आडून खरं तर या वेळेला सरकारी थकबाकी वसूल होणार आहे आणि म्हणूनच हा लिलाव होऊ द्यायचा का नाही याबाबत विविध प्रकारची मतमतांतरं लक्षात येत आहेत. हा वाद एकीकडे आणि त्यात सुद्धा सरकारी थकबाकीची वसुली दुसरीकडे असा हा प्रकार आहे. लिलावामध्ये ठेवली जाणारी एम एफ हुसेनची पंचवीस चित्र ही गुरुस्वरूप श्रीवास्तव या कर बुडव्या उद्योजकाकडून जप्त करण्यात आलेली आहेत. ती गुरुस्वरूप श्रीवास्तवनं काही कोट्यवधी रुपये खर्च करून एका लिलावात विकत घेतली होती आणि तेव्हापासूनच गुरुस्वरूप श्रीवास्तवच्या भोवती अनेक वाद फिरू लागले. गुरुस्वरूपनं विकत घेतलेल्या या चित्रांचा बारा जून रोजी मुंबईमध्ये लिलाव होणार आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाच्याकडून मंजुरी मिळवण्यात आलेली आहे. अर्थात हे सगळं कोण करतंय तर कर्ज बुडवल्याच्या प्रकरणामध्ये आरोप करण्यात आलेला गुरुस्वरूप श्रीवास्तव हा राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच ज्याला आपण नाफेड म्हणतो त्याचा देणदार आहे. नाफेडनं ही सगळी चित्र जप्त केलेली आहेत. M F Husain on artist vision of the X X century या शीर्षकाच्या खाली हा लिलाव होणार आहे. एक्स एक्स सेंचुरी म्हणजेच विसावं शतक. त्यात हुसेनच्या ओ पी सी ई म्हणजेच our planet called अर्थ या मालिकेचा भाग असलेली पंचवीस चित्र विकली जाणार आहेत. वादग्रस्त उद्योगपती गुरुस्वरूप श्रीवास्तव याच्या स्वरूप ग्रुप ऑफ इंडस्ट्रीशी संबंधित दोनशे छत्तीस कोटी रुपयांच्या कर्जांनी हे प्रकरण चर्चेत असताना त्यातून काही चित्रांची विक्री घडवून नाफेड हुसेनची पंचवीस दुर्मिळ चित्र बाजारात आणतंय. या लिलावातून त्यांना किमान पंचवीस कोटी रुपये मिळावेत अशी इच्छा दिसतीये. अर्थात नाफेडला गुरुस्वरूप श्रीवास्तवकडून दोनशे छत्तीस कोटी रुपये वसूल करायचे आहेत.
अशा वेळेला प्रश्न उपस्थित राहतो की मग हुसेनच्या चित्रांचे आणि हुसेनच्या चित्राच्या लिलावांचे विषय बंद करावेत का?
Should we ban this kind of art? No, not no art should be banned anywhere, any anywhere in the world. कारण काय की आर्ट, चित्रकला असेल, रायटर्स असतील, पोएट्स असतील, पेंटर्स असतील, त्यांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या त्यांच्यावरती बॅन आणणं म्हणजे नकळत आपण हुकुमशाहीला खतपाणी घालण्यासारखं आहे. कोणत्याही प्रकारची कलाकृती असू दे, चित्रकला असू दे, कविता असू दे किंवा आणि काही असू दे, या सगळ्याला प्रोत्साहन देणं, ते टिकवणं, ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.